Kala Darpan News.
माननीय सत्यजित पाटील सरुडकर आबा यांच्या प्रचारार्थ हुपरी येथे भव्य मोटरसायकल रॅलीचं आयोजन केले होते. हुपरी येथे आज शिवसेना हुपरी शहर व महाविकास आघाडी यांच्या वतीने लोकसभेचे उमेदवार सत्यजित पाटील आबा यांच्या प्रचारार्थ भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये महाविकास आघाडीमधील सर्वच घटक पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपापल्या पक्षातील कार्यकर्त्यांना मोटरसायकल घेऊन मोठ्या संख्येने रॅलीमध्ये उपस्थित राहण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत सर्वच भागातील कार्यकर्त्यांनी यामध्ये मोठ्या संख्येने आपला सहभाग नोंदवला होता. त्यामुळे सर्वच कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं. सत्यजित पाटील आबा सरुडकर यांचा विजय निश्चित होणार या दृढ विश्वास सर्व कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. यावेळी प्रमुख उपस्थिती माननीय सत्यजित पाटील सरुडकर आबा, आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार सुजित मिणचेकर, माजी आमदार राजीव आवळे, शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय संजय चौगुले. रॅलीची सुरुवात नेहरू चौक श्री रेणुका मंदिरपासून प्रभात फेरी मार्गे सुभाष चंद्र मृत्यूपासून महावीर नगर, राजगुरुनगर, चांदीनगर, शिवाजीनगर, होळकर नगर, वाळवेकर नगर, जवाहर चौपाटी इथे रॅलीची सांगता झाली. यावेळी उपस्थित विभाग प्रमुख अमोल देशपांडे, शहर प्रमुख विनायक विभूते, शहर संघटक सुहास माने, माजी ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे, मानसिंगराव देसाई, राष्ट्रवादी पक्षाचे बाहुबली गाट जयराम गायकवाड, तानाजी फडतारे, काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रताप देसाई, विनायक नाकील, शुभम भिवटे, वैभव लायकर, संदीप भंडारे, तुळशीराम गजरे, संजय लोहार, मोठ्या संख्येने शिवसैनिक व परिसरातील नागरिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.